जीवन ना भविष्यात आहे ना भूतकाळात आहे.
आहे काळात आहे.
जीवन तर ह्या क्षणी वर्तमान काळात आहे.
काळात आहे.
जे झाले ते चांगलेच जे होत आहे ते चांगलेच आणि जे होणार आहे तेही चांगलेच होणार आहे मनाच्या शांतीशिवाय ह्या जीवनात कोणतीच मोठी संपत्ती नाही.
चांगलेच झाले. चांगलेच होत आहे होणार आहे.
जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा माणसाची बोलण्याची पद्धत सुद्धा सुद्धा बदलते शांत राहण्यापेक्षा दुसरं कोणतंच उत्तर नाही आणि माफ करण्यापेक्षा दुसरी कोणतीच शिक्षा नाही.
बदलते.
सतत संशय घेणारा माणूस ह्या जगात नाही तर कुठेच आनंदी असू शकत नाही. माफ करणं आणि शांत राहणं हे शिकलात की तर तुमच्यात अशी ताकद येईल की डोंगर स्वतः तुम्हाला तुम्हाला रस्ता बनवून देईल बनवून देईल. अति आनंदी असताना आणि अति दुःखी असताना निर्णय घेऊ नका, कारण या दोन्ही परिस्थितीत तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकत नाही. ज्या माणसाकडे संयम असतो त्या माणसाच्या ताकदीची बरोबरी कुणीही करू शकत नाही शकत नाही. माणूस नेहमी त्याच्या भाग्याला दोष देतो हे माहीत असूनही की भाग्यापेक्षा मोठं त्याचं कर्म असतं. कर्म असतं.